नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आता आपण पिंपरी चिंचवड शहरातील संभाव्य जे उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करतोय. आज निवडणूक जाहीर होणार आहे आणि सर्व उमेदवार आता एकदम जोमात आहेत, काम जोरात सुरू झाले. आता माझ्याबरोबर आहे दत्तात्रय भालेराव सर, प्राध्यापक दत्तात्रय भालेराव सर. सरांचा परिचय मी थोडक्यात करून देतो. ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता आहेत. पहिले ते मूळचे शिवसैनिक आहेत. शिवसेनेमध्ये त्यांचं मोठं काम होतं. ते आता विधानसभा प्रमुख शिवसेना भोसरी विधानसभा मग त्यावेळेस होते. आता सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये
अजितदादा.
आता कोणत्या पदावर आहे?
अजितदादा गटात आहे.
अजितदादा गट. हा हा, दादा गट. आता गट नाही म्हणतात तसं आपल्याला. त्यांचा परिचय, ते संस्थापक अध्यक्ष आहेत आंबेगाव तालुका मित्रमंडळाचे, पिंपरी चिंचवड शहरातील. नंतर दूरसंचार सल्लागार समितीवरती सल्लागार सुद्धा होते ते. नंतर पर्यावरण संवर्धन समिती त्याचे उपाध्यक्ष म्हणून पण काम केले. संत ज्ञानेश्वर म्हाडा फेडरेशन मोरवाडीमधलं जे आहे तिथूनही त्यांनी काम केलेलं आहे.
म्हाडा.
ते प्रभाग क्रमांक 9 किंवा 10 दोन्हीपैकी एक त्यांनी संधी मागितली आहे राष्ट्रवादी काँग्रेसकडे. उच्च शिक्षित आहेत, प्राध्यापक आहेत, MA B.Ed DSM असं त्यांचं शिक्षण आहे. प्रॉपर ते मूळचे कळंबचे, आंबेगाव तालुक्यातल्या कळंबचे आहेत. आणि यापूर्वी माजी खासदार आढळराव पाटील यांचे खंदे समर्थक शहरातले म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांचा परिचय आहे. भालेराव सर, मला सांगा तुमचा, तुम्ही नेमकं लढणार कुठून?
मी प्रभाग 10 मधून लढणार आहे.
प्रभाग 10 मधून.
मोरवाडी.
काय परिस्थिती आहे प्रभाग 10 मध्ये?
कसली परिस्थिती?
राजकीय परिस्थिती काय आहे?
अगोदरचे या ठिकाणी बीजेपीचे 3 नगरसेवक आहे आणि एक राष्ट्रवादीचे नगरसेवक आहे. आता मग तुल्यबळ लढत होईल. भाजपचे पॅनल असेल, राष्ट्रवादीचा पॅनल तितकंच मोठ्या स्वरूपात तगडा पॅनल असेल.
अच्छा, म्हणजे राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये.
हा,
मतदार किती इथे?
56,000 मतदार आहेत.
56 टोटल.
हा, म्हणजे मोरवाडी परिसरामध्ये 17,000 मतदार आहे.
कुठे कुठे पॉकेट कुठले कुठले आहेत काय? बरं, हा
इंदिरानगरला एक 5-1 हजार मतदार.
हा.
त्याचप्रमाणे आपण पलीकडे गेलो दत्तनगर, विद्यानगर एक साधारण 9-10 हजार मतदार तिथे आहे. आणि संभाजीनगर, शाहूनगर हा जो परिसर आहे इथे 20-22 हजार मतदार आहे.
अच्छा, सर्वाधिक मतदार तिकडे
हा, त्यामुळेच पाठीमागच्या वेळेस मॅक्झिमम जे काही नगरसेवक निवडून आले ते त्या भागातले.
त्या भागातले आहे.
मोरवाडीमध्ये आता मतदार वाढला. त्याचं कारण असं आहे की म्हाडामध्ये जे नवीन स्कीम ओपन झाल्या म्हाडाच्या आणि त्याचे जे मतदार त्या ते मतदार नोंदणी घर टू घर नोंदणी झाली, बरीचशी नोंदणी त्या ठिकाणी आम्ही करून घेतली गेली.
हा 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 हा, ते मतदार नोंदणी झाली आहे. बर, हा हा हा,
आता मोरवाडी परिसरामध्ये नोंदणी अशी शिल्लक राहिली नाही, त्यामुळे एक 17,000 मतदान मोरवाडीचं झालं.
17,000 मतदार आहे.
हा, आता महत्व आलं.
अच्छा, म्हणजे आता महत्व आलं इकडे सगळं. पण लाल टोपी नगर SRA मध्ये ते आता बाजूला गेले सगळे लोक.
नाही नाही, जरी ते बाजूला गेले असले तरी या ठिकाणी या भागामध्ये त्यांचं ऑलरेडी वोटिंग आहे आणि ती लोक आजूबाजूला तिथे आजूबाजूला राहत आहेत, वोटिंगला ते सगळे उपस्थित राहणार.
अच्छा, समस्या काय सांगतात इथल्या?
आता बघा, हा जो प्रभाग आहे मोरवाडी, हा मेट्रोपॉलिटन सिटी आपले पिंपरी चिंचवड शहर. प्रामुख्याने सुशिक्षित वर्ग मोरवाडी म्हाडा भागात, गावठाण भागामध्ये. तेच आपण संभाजीनगरला गेलो तर सोसायट्यांचा आणि एकदम प्युअर सुशिक्षित वर्ग आहे. तोच आपण थोडंसं दत्तनगर विद्यानगरला तो स्लम मध्ये MIDCs, त्यानंतर लाल टोपीनगर आणि पलीकडे इंदिरानगर किंवा टिपू सुलतान नगर हा थोडासा स्लमचा भाग आहे. असा मिक्सिंग असणारा हा वार्ड आहे, संपूर्ण मिक्स असा वार्ड.
अच्छा, संपूर्ण मिक्स आहे म्हणजे सोसायट्या, चाळी पण आहेत मला वाटतं याच्यामध्ये.
चाळींचं प्रमाण आता अल्प राहिले, एकदम कमी.
झोपडपट्टी जास्त आहे का सोसायटी जास्त आहे?
नाही, सोसायट्यांचं प्रमाण जास्त आहे, कारण संभाजीनगर शाहूनगरमध्ये सोसायट्यांचं प्रमाण, म्हाडा सगळं सोसायटीचं आहे, काही रो हाऊसेस आहेत म्हाडामध्ये. आणि आंबेडकर नगरला पण गेलो तिकडं थार्मिक चौकाच्या बाजूला, तर तिथेही काही प्रमाणात सोसायटी आहेतच.
म्हणजे सोसायटी आणि बाकी मतदान असं किती साधारण मतदारामध्ये आपण कसं 60-40 किती नेमकं?
साधारणपणे 50-50 पकडा तुम्ही, 50-50%, 50% सोसायटीशी रिलेटेड, 50% स्लमशी रिलेटेड.
50-50%. बरं बरोबर. तुम्ही गणित मांडला असेल ना, निवडून यायचं असेल तर तुम्ही गणित मांडला असणार की ही ही मतं मला मिळतील, पक्षाची मतं इतकी असतील, मी निवडून येणार.
सर, तुम्हाला सांगायचं झालं तर मोरवाडी प्रभागातून मोरवाडी आणि संभाजीनगर या भागात सगळा विचार केला तर मोरवाडीमध्ये असणारे एक 17,000 मतदान, म्हणजे मोरवाडी लाल टोपीनगर, मोरवाडी गावठाण, पलीकडे इंदिरानगर याच भागामध्ये माझी शाळा येते, ज्या शाळेमध्ये मी गेले 25 वर्षापासून काम करतो. शाळेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब जाधव यांची खूप इच्छा होती की मी राजकारणात इंटरेस्ट घ्यावा आणि मी त्या ठिकाणी नगरसेवक व्हावा, अशी त्यांची इच्छा आहे.
बरं.
मला यावेळी ती त्यांची इच्छा पूर्ण करायची आहे.
क्या बात, छान.
आमच्या शाळेचा सगळा परिसर त्या वार्डामध्ये आहे, याच्याशी रिलेटेड आहे. आणि 25 वर्ष झाले मी जसं नोकरीच्या निमित्ताने या शहरात आलो तसं मी सातत्याने अजमेरा मोरवाडी या भागामध्ये राहत विविध प्रकारची कामे करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. खरं तर माझा राजकीय प्रवास 2009ला सुरू झाला.
जरा थोडं सांगा ना संक्षिप्त मध्ये.
हा 2009ला राजकीय प्रवास सुरू झाला. प्रथमतः आंबेगाव तालुका मित्रमंडळाची स्थापना केली मी आणि सर्व पिंपरी चिंचवड शहरातील एक साधारण 3-1 हजार कुटुंब आंबेगावकर मी जोडली. त्यातून वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू केले. म्हणजे समाजकारण, उद्देश काय राजकारण नव्हता, समाजकारण त्याच्यामध्ये होतं. आणि त्या माध्यमातून मग आंबेगाव भूषण पुरस्कार देणं, 10वी 12वी मधून आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करणं, त्याच मंडळाच्या माध्यमातून MPSC UPSC मध्ये जे काही विद्यार्थी आपल्या तालुक्यातील त्या ठिकाणी गेलेत त्यांचा सत्कार सन्मान करणं, मग त्यातून समाजकारणातून थोडं पुढे येऊन मग त्या ठिकाणी माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपल्याच तालुक्यातले, आंबेगाव तालुक्यातले आणि तालुक्यातले असल्यामुळं त्या ठिकाणी साहजिकच त्यांचा माझा संपर्क होता. ते 2004ला खासदार म्हणून प्रथम निवडून आले, त्यानंतर 2009ला आले आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी भोसरी विधानसभेचा त्याच्यामध्ये समावेश झाला आणि 2014च्या इलेक्शन पासून मी खऱ्या अर्थाने त्यांचं काम प्रचंड हिरिरीने आपल्या भागात केलं.
समावेश झाला. हा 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 बर.
त्यात प्रामुख्याने अजमेरा हा भाग भोसरी विधानसभेत येत होता, त्यामुळं प्रचंड काम त्या ठिकाणी केलं.
हा हा हा.
आणि मग त्याच्यातूनच नागरिकांचे प्रश्न, अजमेरातील प्रश्न असतील, मोरवाडीतील असतील, म्हाडातील नागरिकांचे प्रश्न असतील, ते सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. सांगायचं तात्पर्य असं की 2017ला माझ्या मिसेसला तिकीट दिलं गेलं.
अच्छा, 17 मध्ये
हा, 17मध्ये प्रभाग 9 मधून शिवसेनेकडनं दिलं गेलं.
शिवसेनेकडून
आम्ही नवीन होतो त्याच्यामध्ये, आम्ही चांगली लढत दिली. जर मी शिक्षण क्षेत्रात असेल तरी नोकरी व्यवसाय सगळं सांभाळून मी राजकीय पटलावरती चांगलं काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. मला आवड आहे समाजकारणाची, सातत्याने काहीतरी आपण दुसऱ्यासाठी केलं पाहिजे आणि उच्च शिक्षित लोकांनी राजकारण केलं पाहिजे असं माझं मत आहे.
आलं पाहिजे, बरोबर
त्या दुसरी महत्वाची बाब अशी आहे की मग 2017ला जेव्हा आम्हाला उमेदवारी त्या ठिकाणी दिली गेली, आम्ही लढत दिली, आमचा पराभव झाला. लोक पराभव झाला की विषय क्षेत्र सोडून देतात, पण आम्ही मात्र म्हणजे पर्टिक्युलर मी मात्र काही ते फील्ड सोडलं नाही.
बरोबर बरोबर. हा,
मी सातत्याने सातत्य ठेवलं.
सातत्य ठेवलं तुम्ही.
मी अजमेरातले प्रश्न असतील, मोरवाडीतले प्रश्न असतील, म्हाडातले असतील, लालटोपी नगरमधले असतील, या भागामध्ये सातत्याने काम केलं. आमच्या शाळेशी संबंधित काही प्रश्न असतील, पालकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे असतील, युवाचे असतील, ते केलं. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर विरंगुळा केंद्रामध्ये ओपन जिम बसवावी याच्यासाठी नागरिकांची, ज्येष्ठ नागरिकांची मागणी होती.
कोणत्या मोरवाडीमध्ये?
त्यासाठी मी खूप खूप पाठपुरावा केला. ती ओपन जिम देखील त्या ठिकाणी महापालिकेच्या वतीने बसली गेली. त्याचप्रमाणे अजमेरामध्ये देखील जे मैदान आहे त्या मैदानावरती ओपन जिम आमच्याकडनंच आमच्या मागणीनुसार बसली गेली.
बर.
अण्णासाहेब मगर स्टेडियमच्या बाहेर जी ओपन जिम बसवली गेली ती देखील आमच्याकडनं.
हम्म हम्म.
अजमेरा कॉलनीमध्ये जे हायमास बसवले गेले
मग तुम्ही खासदार फंडातून काही कामं केली?
ती देखील गेली. खासदार फंडातून देखील आम्ही काही प्रमाणात मागणी केली, काही ते केलं. शिंदे साहेब ज्यावेळेस आम्ही 2022 सालामध्ये शिंदे साहेबांनी निर्णय घेतला बाहेर पडण्याचा आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे शिंदे साहेबांसोबत गेले.
बरोबर. हा हा.
मी पहिला व्यक्ती आहे जो त्यांच्यासोबत भोसरी विधानसभेतून त्यांच्यासोबत शिंदे साहेबांकडे त्या ठिकाणी गेलो. मला त्यानंतर भोसरी विधानसभेचं प्रमुख पद त्या ठिकाणी देण्यात आलं शिवसेनेचं. त्या माध्यमातून खूप मला स्कोप मिळाला, काम करता आलं. मग त्यातून आम्ही हेडगेवार हे जे आपलं मैदान आहे, फुटबॉलचं मैदान आहे मासुकर कॉलनीतलं, तिथे ज्या हायमास बसवल्या गेल्यात आता 4, त्या देखील आमचीच मागणी होती.
हेड. हम्म हम्म हम्म. अच्छा, बर बर.
शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मागणीतून जवळजवळ भोसरी विधानसभेत आम्ही 25 ओपन जिम त्या ठिकाणी मागितल्या होत्या.
होय.
त्यापैकी एक 8-10 ओपन जिम त्या ठिकाणी बसवले गेलेले आहेत.
मग तेच सायमेंटसली मोरवाडी आणि अजमेरा असे दोन्हीकडे मी सातत्याने काम करत राहिलो.
अच्छा, दोन्हीकडे काम करत राहा तुम्ही.
मी राहिला
पण आता तुम्हाला 9 मधून लढायचं नाही, तुम्ही आता 10 मधून लढणार.
हा 10 मध्ये मी राहिलाच मोरवाडीमध्ये आहे.
अच्छा,
मोरवाडीमध्ये आहे, त्यामुळे तिथले प्रश्न, तिथल्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. कोरोना काळात देखील खूप काम केलं. मला आठवतं मी जवळपास 35 लोकांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे आणि त्यांना दिलासा दिला त्या ठिकाणी.
छान.
त्याचं कारण असं आहे की आम्ही, माझी मिसेस, आमचे मेडिकल व्यवसायामध्ये आम्ही आहोत आणि जनरिक मेडिकलच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना स्वस्त दरात औषधे उपलब्ध व्हावी हा उदात्त हेतू ठेवून त्या व्यवसायात आम्ही आहोत. आणि त्यामुळं संभाजीनगर या ठिकाणी आमचं जेनरिक मेडिकल स्टोअर आहे.
बर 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 अच्छा अच्छा, तिकडे मग त्याच्यामुळे व्यावसायिक संबंध पण आहे, राहायला पण इकडे तुम्ही दोन्ही,
व्यावसायिक संबंध आहेत, स्कूलमधून पालकांशी आमचे डायरेक्ट संबंध आहेत, विद्यार्थ्यांचे आमचे संबंध आहेत आणि म्हाडामध्ये म्हणजेच मोरवाडीमध्ये वास्तव्य असल्यामुळं या भागात संबंध आहे.
आणि म्हाडामध्ये तुमचं हे आहे, तो पण आहे. तुम्ही आता मला एक सांगा, तुम्ही हे SRAचा प्रकल्प तुम्ही पाहिला असेल इथे लाल टोपीनगर, तशा 4 झोपडपट्ट्या आणखीनच आपल्याकडे, तिथलं SRA होणार का हो?
चालू आहे. हो, होणार ना, ते प्रोसेसमध्येच आहे ना. इंदिरानगरचं काम देखील प्रोसेसमध्ये आहे, तिकडे दत्तनगरचं काम त्या ठिकाणी प्रोसेसमध्ये आहे. हे सारे पुढच्या कालावधीमध्ये प्रामुख्याने होणारच.
तसं म्हाडाच्या बाबतीमध्ये रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट, त्या बाबतीत सुद्धा मध्यंतरी काहीतरी आढावा भेटला होता तुम्ही, तो काय विषय?
येस. आता ऍक्च्युली कसं आहे की जिथे म्हाडाच्या सोसायटीज आहेत त्यांना साधारणपणे 30 वर्ष झाल्यानंतर, 35 वर्ष झाल्यानंतर म्हाडाकडनं NOC रिडेव्हलपमेंटसाठी परमिशन मिळते, NOC मिळतात आणि NOC मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आता वाढलेला FSI, आताच्या नवीन असणाऱ्या FSIच्या माध्यमातून त्या ठिकाणी म्हाडा रिडेव्हलपमेंटला संधी मिळते.
रिडेव्हलपमेंटला परवानगी मिळते. अच्छा,
योगायोगाने शिवाजीदादा आढळराव पाटील हे म्हाडाचे अध्यक्ष आहेत. ते आमचा त्यांचा एकदम जवळचा संबंध, मी त्यांचा एक जवळचा कार्यकर्ता असल्यामुळं त्या ठिकाणी म्हाडाशी संबंधित अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत.
छान.
आणि विशेष बाब की या प्रभागामध्ये साधारणपणे 2-1 हजार घरं म्हाडाची आहेत.
2-1 हजार घर आहेत म्हाडाचे, म्हणजे हे मतदान तुमचं मोठं आहे थोडक्यामध्ये.
म्हाडाचे. हो, येस.
पण तुम्हाला शाहूनगर, संभाजीनगर तो पट्टा तुम्ही कसा कव्हर करणार? का तुम्ही राहायला या टोकाला, इकडचा नगरसेवक तिकडची मंडळी देत नाही, तिकडचा नगरसेवक इकडची मंडळी देत नाही, पक्ष म्हणून ठीक आहे, पण हे गणित कसं काय जमणार तुमचं?
ते हा हे पहा, आता समजा पॅनलमध्ये असेल, समजा 2 मोरवाडी भागातून दिले तर 2 त्या भागाने दिलेले असतील, बरोबर आहे.
म्हणजे पॅनल झालं तरच आहे,
नाही सगळे चारही उमेदवार हे काही मोरवाडीतले नसतील किंवा चारही उमेदवार तिकडले नसतील.
नसतील नसेल
त्यामुळे निश्चित प्रमाणामध्ये आम्ही इकडनं ज्यावेळेस ताकद घेऊन त्या ठिकाणी तर तिकडची ताकद ऑटोमॅटिक आम्हाला मिळेल.
त्यावेळेस तिकडची ताकद इकडे मिळणार.
दुसरी गोष्ट अशी आहे की शाहूनगर परिसरात असेल, संभाजीनगर परिसरात, ते आमचं मेडिकल व्यवसायाच्या माध्यमातून समाज संभाजीनगरमध्ये व्यावसायिक संबंध आहे.
ते असं हे प्रत्येक जण गणित मांडत असतो की माझं रेशनचं दुकान आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे एवढे 10,000 कार्ड धारक आहे, म्हणजे माझी 10,000 मतं आहेत. माझं अमुक अमुक किराणा व्यवसाय, माझे इतके खातेदार आहेत म्हणून मला ते, माझ्या हॉटेलचा असो किंवा प्रत्येक जण असे व्यवसाय गणित मांडतात, ती प्रॅक्टिकली मतामध्ये कन्वर्ट होतात का हो?
नाही, हे पहा, आजचा मतदार खूप जागृत झाला. मी आपल्याला एक निश्चित प्रमाणात सांगेल की 2017ला इलेक्शन झाली, त्याच्यानंतर आता ही 9 वर्षांनी इलेक्शन होते.
हो, बरोबर.
आमदारकीचे इलेक्शन वेगळी, खासदारकीचे इलेक्शन वेगळी आणि हे स्थानिक इलेक्शन वेगळी.
हे स्थानिक वेगळे,
स्थानिक इलेक्शनला आपला माणूस कोण, आपल्याला जवळचा कोण, उच्च शिक्षित आहे का, तो आपले प्रश्न सोडू शकेल का, त्याला आपले प्रश्न समजतायत का, या गोष्टीचा विचार स्थानिक मतदार त्या ठिकाणी करतो आणि भविष्यात करेल असं मला वाटते.
या गोष्टीचा विचार करतात मतदार.
निश्चित प्रमाणात मला असं वाटते की या ठिकाणी आता जो काही निवडणूक आता होते, आज आचारसंहिता त्या ठिकाणी डिक्लेअर होत आहे, निश्चित मतदार जो आहे तो अतिशय चाणाक्षपणे विचार करेल आणि विचारपूर्वक निर्णय त्या ठिकाणी घेईल की मला कोणाला मतदान करायचंय. आणि माझं देखील मतदारांना आव्हान आहे की आपण काम करणारा व्यक्ती केवळ कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता योग्य उमेदवार विचारपूर्वक आपलं जे अतिशय अनमोल मत आहे ते विचारपूर्वक विचारी माणसाला, उच्च शिक्षित व्यक्तीला जो आपले प्रश्न मांडेल मी त्याला द्यायला पाहिजे.
त्याला द्यायला पाहिजे, हे खरं आहे.
माझं मत असं एक मिनिटासाठी अजून की मी फक्त प्रभागाचा विचार नाही करणार, तर मी उद्या हे मेट्रोपॉलिटन शहर आहे, AI technology आलेलं आहे, काळ बदललाय, एज्युकेशन सिस्टममध्ये बदल झालाय, प्रत्येक गोष्टीत बदल झालाय, ट्रॅफिकचा प्रश्न आपल्या शहरामध्ये आता भेडसावत आलाय, पाण्याचे प्रश्न आहेत, ते सोडवण्याचा प्रयत्न आमचा राहील.
सर, या शहरात आता हा निवडणुकीच्या निमित्ताने नाही, ही प्रश्न अनेक आहेत. वाहतुकीचा आहे, पाण्याचा आहे, तुमचा अतिक्रमणाचा आहे, अनधिकृत बांधकामाचा प्रश्न आहे. सुदैवाने या भागामध्ये अनधिकृत बांधकाम तसा प्रश्न नाही.
नाही,
शहराचा शहर पातळीवरती हा सगळा जर विचार केला आपण, पण आता निवडणुकीमध्ये राजकारणाचा सरळ सरळ धंदा झालेला आहे. पैसा फेको तमाशा देखो, म्हणजे लोक राजकारणात आता पैसा खर्च करतात कशासाठी, की गुंतवणूक म्हणून, आणि पुन्हा ते पैसे काढण्यासाठी टक्केवारीचं राजकारण करतात. तुमचं काय मत पडतं? तुम्ही शिक्षक आहात.
तुम्ही एकदम योग्य प्रश्न विचारलेला आहे. ऍक्च्युली राजकारणात पैसा लागतो. माझा हा एक समज असा आहे की काही जो गट आहे, काही जो विचार आहे, काही जो मतदार आहे तो मला नाही वाटत की पैसे घेऊन मतदान करत असेल.
निश्चित प्रमाणात. मी ज्यावेळेस आता मतदारसंघात फिरतोय तर लोक त्या ठिकाणी मला हे असं म्हणताय की उच्च शिक्षित माणूस सर आले, आमचे सरांना एक संधी द्यायला काय हरकत नाही, असा विचार लोक त्या ठिकाणी मांडतायत. तुमच्या या प्रश्नाला मला असं उत्तर त्या ठिकाणी द्यायचे, ज्या व्यक्तीला हे माहिती की हा उद्योजक आहे, हा व्यक्ती मोठा आहे, याच्याकडे ऑलरेडीच खूप पैसे आहे, तर त्याच्याकडनं अपेक्षा त्या प्रमाणात ठेवली जाते, बरोबर आहे. पण जर समोर असणारा व्यक्ती जर त्या प्रमाणामध्ये आहे, हा जर समजा उच्च शिक्षित आहे, जो आपले प्रश्न मांडू शकेल, प्रत्येक वेळेस पैशानेच मत विकलं जाईल असं नाही.
असं नाही.
आणि उगाच आपण एखाद्यावर ब्लेम करू नये, एखाद्या समाजावर, एखाद्या भागातल्या व्यक्तीवर, याच्यावर ब्लेम करू नये की इथेच मत पैसा घेतला.
नाही नाही, तसं आपण अहो मतासाठी पैसे आपण फक्त असं म्हणतात ना, मतासाठी पैसे झोपडीधारक, माझा त्याला साफ विरोध आहे. झोपडीधारक सोडा, चाळीतले लोक, बंगल्यातले लोक सुद्धा आजकाल मतासाठी पैसे घेतात ना, हे फार मोठी शोकांतिका आहे लोकशाहीमधली.
नक्कीच आहे, परंतु
म्हणजे मी प्रत्येक ह्याच्यामध्ये ते सांगत असतो की लोकशाही जर वाचवायची असेल ना तर पहिली मतांची खरेदी विक्री पहिली थांबली पाहिजे.
करेक्ट.
म्हणून शिक्षक म्हणून मी तुम्हाला खास हा प्रश्न विचारतो. भालेराव सर, तुम्ही महापालिका सभागृहात असले पाहिजे असा आग्रह आमचा यासाठी आहे. उच्च शिक्षित मंडळी, विचारी मंडळी महापालिकेच्या सभागृहात आली तर त्या सभागृहाचा दर्जा निश्चितच उंचावेल. अद्यापपर्यंत पिंपरी चिंचवड महापालिकेच्या या सभागृहामध्ये अशी मंडळी बाजूला राहत होती, पण आता स्वतःहून ते याच्यामध्ये येतात. मगाशी डॉक्टर हेमंत देवकुळेंशी पण आपण बोललो, आता प्राध्यापक भालेराव सरांशी बोलतो. आपण जाणीवपूर्वक अशा मंडळींना इंट्रोड्यूस करतो, व्यासपीठ आपलं त्यासाठी देतो की या शहराला माहिती मिळाली पाहिजे की तुम्हाला एक समर्थ चांगले पर्याय समोर आहेत, गुंड गुन्हेगारांना निवडून देऊ नका. अशी जर मंडळी जर सभागृहात आली तर त्या या शहराला चांगली दिशा मिळेल, विकासाची जी धोरणं आहेत ती प्रॉपर ग्लोबल व्हिजननी तयार होतील. भालेराव सर, तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.